नमस्कार सर्व द्राक्ष उत्पादक शेतकरी बांधवांचं मी ICLच्या वतीनं हार्दिक असं स्वागत करतो. शेतकरी बांधवांनो, बऱ्याच ठिकाणी आता ऑक्टोबर छाटणी म्हणजेच गोडीबहार छाटणीची तयारी त्या ठिकाणी सुरू झालेली आहे. परंतु यावर्षी एकंदरीत जर आपण बघितलं, मे महिन्यापासून सततचा पाऊस आणि त्यामुळे अन्नद्रव्य व्यवस्थापन करताना आलेल्या अडचणी आणि त्याचा जो परिणाम द्राक्ष वेलीवरती किंवा द्राक्ष काडीवरती त्या ठिकाणी झालेला आहे. तर अशा वेळेस आपल्याला ऑक्टोबर छाटणीमध्ये जे अन्नद्रव्य व्यवस्थापन करायचं आहे यामध्ये कोणती काळजी घ्यायची आहे त्याची माहिती आज आपण ICLच्या वतीनं जाणून घेणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, ज्या ठिकाणी आपण छाटणी करणार आहोत तर यावेळेस आपल्याला ऑक्टोबर छाटणीमध्ये जे महत्त्वाचे अन्नद्रव्य त्या ठिकाणी लक्षात घेणं गरजेचं आहे, त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा फॉस्फरस म्हणजे स्फुरद, त्याच्यानंतर कॅल्शियम, त्याच्यानंतर पोटॅश, त्यानंतर मॅग्नेशियम आणि झिंक आणि सल्फर अशा 6 अन्नद्रव्यांचं नियोजन करणं अतिशय महत्त्वाचं आहे, जेणेकरून आपल्याला द्राक्षबाग ही चांगली त्या ठिकाणी निघताना दिसून येईल. त्यामुळं अन्नद्रव्य व्यवस्थापन करत असताना द्राक्ष छाटणी अगोदर जो बेसल डोस आपण घेणार आहोत त्या ठिकाणी आपण ICLचं 4 in 1 polysulphate याचा जरूर विचार करावा. कारण ICLचं 4 in 1 polysulphate ज्यामध्ये नैसर्गिकरित्या 4 अन्नद्रव्य आणि pH हा न्यूट्रल, आणि या अन्नद्रव्यांमध्ये जर आपण बघितलं तर पोटॅश 12.5% K2 स्वरूपात, मॅग्नेशियम 5% मॅग्नेशियम ऑक्साईडच्या स्वरूपात, सल्फर 17.5% आणि कॅल्शियम हा 15% कॅल्शियम ऑक्साईडच्या स्वरूपात असल्यामुळं आणि या खताचा pH neutral असल्यामुळं या खतामधील चारही अन्नद्रव्य म्हणजेच कॅल्शियम, मॅग्नेशियम, सल्फर आणि पोटॅश अतिशय सहजरित्या आपल्या द्राक्ष बागेला उपलब्ध होताना दिसून येईल. तसेच हे खत देत असताना याचा जो डोस आपल्याला घ्यायचा आहे हा 50 ते 75 किलो प्रति एकरी बेसल डोसमध्ये आपण त्या ठिकाणी घ्यायचा आहे. तसंच द्राक्षबाग छाटणी झाल्यानंतर जे काही फॉस्फरस असेल, पोटॅश असेल, मॅग्नेशियम असेल याच्यासाठी द्राक्षबाग फुटल्यानंतर जे काही आपल्याला अन्नद्रव्य व्यवस्थापन करायचं आहे त्यामध्ये आपण मॅकफॉस या ग्रेडचा जरूर विचार करावा. ICLची मॅकफॉस ही एक अशी ग्रेड आहे ज्यामध्ये जर बघितलं 0-55-18 अधिक 7% मॅग्नेशियम म्हणजेच 55% स्फुरद 18% पोटॅश आणि 60% मॅग्नेशियम हा मॅग्नेशियम ऑक्साईड स्वरूपात. त्यामुळे बाग छाटल्यानंतर, बाग निघाल्यानंतर जे पहिलं ड्रीपचं ॲप्लिकेशन, दुसरं ड्रीपचं ॲप्लिकेशन आपण करणार आहोत त्या ठिकाणी आपण मॅकफॉस एकरी 5 किलो 2 ॲप्लिकेशन आणि त्यानंतर 0-55-15 अधिक 5 कॅल्शियम ऑक्साईड एकरी 5 किलो 1 ते 2 ॲप्लिकेशन ड्रीपच्या माध्यमातून या 2 ग्रेडचा आपण आलटून पालटून त्या ठिकाणी वापर करावा. तसेच फवारणीच्या माध्यमातून पिकवॉन्ट 0-49-32 साधारण 4 ते 5 ग्रॅम प्रति लिटर पाणी अशा या पिकवांटच्या 2 फवारण्या आपण 8 दिवसाच्या अंतराने जर घेतल्या तर आपल्याला पॉलिसल्फेट एकरी 50 ते 75 किलो बाग छाटायच्या आधी बेसल डोसमध्ये, बाग छाटल्यानंतर त्या ठिकाणी आपल्याला पहिले 25 ते 30 दिवस मॅकफॉस एकरी 5 किलो 1 ते 2 ॲप्लिकेशन ड्रीपच्या माध्यमातून आणि त्यानंतर 0-55-15 अधिक 5 कॅल्शियम ऑक्साईड एकरी 5 किलो 1 ते 2 ॲप्लिकेशन आणि त्याच दरम्यान पिकवान 0-49-32 4 ते 5 ग्रॅम प्रति लिटर पाणी 2 फवारण्या या जर केल्या तर आपल्याला जी अन्नद्रव्य सुरुवातीला बागेसाठी ऑक्टोबर छाटणीसाठी जी गरजेची आहे ती आपल्याला मिळताना दिसून येईल, ज्याचे आपल्याला द्राक्ष बागेमध्ये चांगले परिणाम येणाऱ्या ऑक्टोबर छाटणीमध्ये गोडी बहारीमध्ये त्या ठिकाणी मिळण्यास मदत होईल. धन्यवाद.